शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावामध्ये शिवन्या बोंबे, जांबूतमधील भागुबाई जाधव आणि पुन्हा एकदा काल पिंपरखेड येथील रोहन बोंबे या चिमुकल्याचा जीव गेला आहे आणि तो जीव गेल्यानंतर पिंपरखेड परिसरातील आणि ambegaon तालुक्यातील, शिरूर तालुक्यातील ग्रामस्थ नागरिक मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आहेत. आपण पाहू शकता त्यांनी मंचर या ठिकाणी पुणे-नाशिक हायवे महामार्ग अडवलेला आहे आणि पूर्णपणे हा महामार्ग बंद करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गाड्या अडवल्या गेल्यात. संतप्त प्रतिक्रिया आहे. बिबट्याने आत्तापर्यंत खेड ambegaon Junnar तालुक्यामध्ये अनेक नागरिकांचा जीव घेतलेला आहे आणि हा जीव घेतल्यामुळे आता मात्र बिबट्याच आम्हाला नको आहे. वन विभागाने बिबट्याची सोय करावी, बिबट्या त्यांनी त्यांच्या क्षेत्रात घेऊन जावा, आमच्या शेतामध्ये त्यांनी बिबट्या सोडू नये. आणि हे आश्वासन देण्यासाठी आम्हाला मुख्यमंत्री, वनमंत्री किंवा मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी येथे येण्याची गरज आहे आणि ते जर आले आणि त्यांनी जर ठोस आश्वासन दिलं तरच आम्ही हा रास्ता रोको थांबवणार आहोत. आपण पाहू शकता की पुन्हा नाशिक महामार्ग पूर्णपणे बंद झालेला आहे. ही एक लेन आहे, पूर्णपणे बंद आहे आणि या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. आपण पाहू शकता की या बाजूला आंदोलन सुरू आहे. आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात लोक सामील झालेले आहेत. पाहू शकता आपण महिलांची संख्यासुद्धा या ठिकाणी विशेष आहे, उल्लेखनीय अशी महिलांची संख्या आहे. मोठ्या प्रमाणात महिला या आंदोलनामध्ये सहभागी झाल्यात. आपण पाहू शकता की या ठिकाणी भाषणं केली जात आहेत. या भाषणामध्ये बोलताना प्रत्येकाचा रोष व्यक्त होताना दिसतोय आणि या रोषाला आता प्रशासन कसं उत्तर देणार हे आता पाहण्यासारखं असणार आहे. तब्बल 1 तास झाला आहे, पूर्ण पुणे-नाशिक महामार्ग अडवला गेला आहे आणि ह्या अडवलेल्या महामार्गावर पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे. यापूर्वी पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप गिल यांनी जांबूत या ठिकाणी जाऊन आश्वासन दिलं होतं. अपर जिल्हाधिकारी सतीश राऊत यांनी आश्वासन दिलं होतं, 8 दिवसात आम्ही बिबट्याच्या प्रश्नांवर तोडगा काढू, ग्रामस्थांबरोबर मीटिंग घेऊ. मात्र कोणत्याच प्रकारची कार्यवाही करण्यात आली नाही आणि आज मात्र नागरिकांचा बांध फुटलाय आणि मोठ्या प्रमाणात रोष या ठिकाणी दिसतोय. पाहू शकता आपण पूर्णपणे रस्ता बंद आहे आणि या बंद असणाऱ्या रस्त्यामुळे वाहतूक पूर्णपणे खोळंबलेली आहे.
काल रात्री त्या ठिकाणी आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली.
आपण पाहू शकताय हा नाशिककडून येणारा मार्ग आहे.
काल दुपारी जी घटना घडली, आपल्या चेहऱ्यावरचा एक तरुण
हा नाशिककडून येणारी लेन या ठिकाणी पोलिसांनी थांबवलेली आहे.
आणि मुलगा त्या ठिकाणी शाळेत चालला होत असताना मुलगा त्याला बिबट्याने त्या ठिकाणी वडिलांसोबत त्या ठिकाणी घेऊन गेला आणि हृदय पिळवणारी घटना त्या ठिकाणी घडली.
पूर्णपणे शेवटपर्यंत आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत आणि याच लेनवर या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. आपण पाहू शकता की हे आंदोलन सुरू आहे आणि हा पुण्याकडून नाशिककडे जाणारा लेनचा भाग आहे.
परंतु हे घडत असताना शासन मात्र एकदम उदासीन झालेलं आहे.
या लेनलाही पूर्णपणे गर्दी आहे.
त्यांना जनतेशी काही देणं घेणं राहिलेलं नाही.
आता हे आंदोलन सुरू आहे. आंदोलन किती वेळ चालणार आहे, याला संबोधित करण्यासाठी कोण येणार आहे, याची कोणतीही माहिती आंदोलनस्थळी तरी आता उपलब्ध नाही आहे. प्रांत अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, नायब तहसीलदार उपस्थित आहेत, पोलीस अधिकारी उपस्थित आहेत. मात्र ते काय भूमिका घेणार आणि त्यांनी घेतलेल्या भूमिकेवर येथील आंदोलक समाधानी होतील का, हा मोठा प्रश्न आहे.
नेते मंडळी.
आपण आंदोलनाचे अपडेट घेतच राहणार आहोत. आता थांबू इथे. नवीन अपडेट लवकरच तुमच्यासमोर घेऊन येतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, मंचर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.